बापाचा भरलाय गडा, तुला शिकवीन चांगला धडा, तुझ्या बापाचा भरलाय गडा, तुला शिकवीन चांगला धडा, तुझ्या बापाचा भरलाय गडा,
तुला शिकवीन चांगला धडा, तुझ्या बापाचा भरलाय गडा. तुमच्या आईचा.
ए
ए भाई, क्या बोल रहा है? तेरे को समझ नहीं आता क्या? किधर है अपन? गणपति बाप्पा के मंडप में है ना?
अरे दादा तसं नाही मला.
समझता नहीं क्या?
अरे अरे ऐका तरी. अरे ते सगळं सोडा, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे, तुमच्या भावाला पोरगी पटली.
ए,
काय पोरगी पटली? अरे पटली तर पटली, फुल टू फसली. जेव्हा पाहिलं हिला येते जिल्हा हिल्ला, सारा जिल्हा हिल्ला, उडाले जलजला, घराच्या सामोरी नजरेची शाळा ही रोज रोज भरवायची हाय. लैला आणि मजनूची सॅडवाली लव्ह स्टोरी आपल्याला घडवायची हाय हाय हाय. ही सुरेखा आपल्याला पटलेली हाय.
भाई, तिचं नाव काय?
ए थांब रे तू. ए भाई, दिसते कशी? ए थांब ग. ए भाई, नंबर बिंबर असेल तर बघ ना.
ए भाई, राहते कुठे ती? हे ते सगळं सोड. हे भाई, भेटला कुठे तिला? होती कुठे ती?
जुळलं कसं तुमचं?
अगं सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो, पण आधी तुम्ही शांत व्हा आणि दीर्घ श्वास घ्या. काय झालं?
तुला पोरगी पटली? पटली तर पटली, तुला पटण्याआधी तिचे डोळे का नाही फुटली?
तिचे डोळे फुटली म्हणून तर ती याला पटली.
ए, ए तुम्हाला माझी अशी मस्करी करायची असेल ना तर मला तुमच्या कुठल्याच प्रश्नांची उत्तरं नाही द्यायची.
ए भाई, हे मस्ती करतो रे, ते सर्व जाऊ दे. भाई, वहिनी आहे कुठली? म्हणजे तिचं गाव कुठलं? बंगाल.
काय
वहिनी बंगाली आहे?
तुम्हाला कसं माहिती?
आवड तुला तिची, तिने तुझा बावला बनवला.
तुझ्या त्या बावल्याला सजवून ठेवला.
टोकदार सुरीने लागली ती तुझ्या बावल्याला टोचायला.
लागली बावल्याला टोचायला, जेव्हा टोचला तिने बावला, लागला तुला त्रास व्हायला. जेव्हा टोचला तिने बावला, लागला तुला त्रास व्हायला.
ओम भट स्वाहा. मॅनेजर, काय चाललंय आमच्या राज्यात? लोक कुठे आहेत?
बाबा बाबा बाबा, आता तुमचा पॅटर्न जुना झाला. आता ओम फट स्वाहा चालत नाही, आता चालतो तो भीम टपाक डमडम.
हो रे बाळा, पण एक काळ होता जेव्हा हा बंगाल या बंगाली बाबाच्या नावाने ओळखला जायचा. परंतु परंतु आता परिस्थिती बदलली आहे. आता हा बंगाल एका वेगळ्याच कारणासाठी ओळखला जातो.
वेगळं कारण? वेगळं कारण म्हणजे नक्की काय बाबा?
वेगळं कारण, वेगळं कारण म्हणजे डॉक्टर रेपके, कोलकाता.
पप्पा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा, मगर ये तो कोई न जाने ये मंजिल है कहाँ.
बेटा बेटा का? मी माझ्या वडिलांची मुलगी, मी माझ्या वडिलांचं नाव मोठे करेन.
हो बाळा, तुझ्या इथपर्यंतचा प्रवास पाहता मला तुझ्यावर खूप अभिमान आहे. तू एक लक्षात ठेव, तुला खूप मेहनत करायची आहे आणि चांगलं डॉक्टर बनायचं आहे. इथे बसलेल्या सगळ्या रुग्णांची तुला सेवा करायची आहे, त्यांचे प्राण वाचवायचे आहेत. म्हणून तुला खूप मेहनत करावी लागेल आणि खूप कष्ट घ्यावे लागतील. मला तुझ्यावर खूप अभिमान आहे. ये इथे. तुझ्या इथपर्यंतच्या प्रवासात मी नेहमी तुझ्या सोबत होतो. पावला पावलावर मी तुझी साथ दिली आहे. पण पण इथून पुढील सर्व प्रवास हा तुला एकटीला करायचा आहे, स्वतः एकटीला.
Doctor Momita.
Yes sir. काय करतायत? थांबा, सोडा. नाही.
कधी वाटलं नव्हतं, कधीच वाटलं नव्हतं की रुग्णांची सेवा करणारी, त्यांचे प्राण वाचवणारी माझ्या या मोमिताला स्वतःचा जीव वाचवण्याची एकही संधी मिळणार नाही. हो, काय फायदा, काय फायदा तिला इतकं शिकून डॉक्टर बनवण्याचा, त्यांना लाडाने वाढवण्याचा, त्यांना जन्माला घालण्याचा काय फायदा? जर मुलगी, जर डॉक्टरच या देशात सुरक्षित नसेल तर या सर्वाचा काय फायदा? पण मी लढणार, मी हार मानणार नाही, कारण जे माझ्या मुलीसोबत घडलं ते इतर कुठल्याच मुलीसोबत घडू नये यासाठी मी लढणार. कारण ज्याने कोणी केलंय त्याच्या पापाचा घडा आता भरलाय, त्याला शिक्षा देण्याची वेळ आली आहे. त्याच्या पापाचा भरलाय घडा, त्याला शिकवीन चांगलाच धडा. त्याच्या पापाचा भरलाय घडा, त्याला शिकवीन चांगलाच धडा. त्याच्या पापाचा भरलाय घडा, त्याला शिकवीन चांगलाच धडा.
त्याच्या बापाचा भरला गडा, त्याला शिक्षित चांगला धडा. तुमच्या आईचं
ए ए भाई, ए, तेरे को कितनी बार बोला, समझ नहीं आता है क्या? किधर है अपन? गणपति बाप्पा के मंडप में है ना? ए, ए, समझता नहीं क्या तेरे को? ए, ए.
अरे ए, चला मेल्यांनू, थै सावंतांकडे डोहाळ जेवण असा, चला थैसर.
आई तू, बाबा मी.
होणार ग, कुणी येणार ग, ग कुणीतरी ग खारुताई, ग कुणीतरी.
येणार येणार ग, ग भूमी येणार येणार ग.
अरे लवकर वाटी उघडा की आणि बघा नक्की काय आहे नशिबात, ती अडा की बर्फी.
नशिबाचं काय हो, माझं तर ठरलंय, मला मुलगाच हवा, मुलगी तर नकोच.
अरे असं कसं बोलतोस तू? मुलगा झाला काय, मुलगी झाली काय, सारखंच. जे काही आहे ते आपलंच आहे ना. मग मुलगा मुलगी हा फरक का?
मुलगी झाली असती तर ती आपल्यावर ओझं होईल म्हणून मला मुलगी नको असं तुम्हाला वाटत असेल तर तसं नाही आहे. पण जर तिला व्यवस्थित शिकवता आलं असतं, लाडाने प्रेमाने वाढवता आलं असतं आणि मोठी झाल्यानंतर तिला तिच्या पायावर उभं केल्यानंतर जर ती या समाजात सुरक्षित असती तर नक्कीच मला मुलगी झालेली चालली असती. पण तिला हाताच्या फोडासारखं जपायचं, लाडाने प्रेमाने मोठं करायचं आणि मोठं झाल्यानंतर किंवा काही जणांसोबत जे लहानपणी जे घडते त्याचा विचार जरी आला तरी असं वाटते नको ती मुलगी, मुलगा झालेलाच बरा.
मुलगी सुरक्षित नाही म्हणून मुलगी नको हा विचार करण्याआधी तू या गोष्टीचा विचार केलास का की ती कोणामुळे सुरक्षित नाहीये? मुलांमुळेच ना. मग खऱ्या अर्थाने आत्ता परिस्थिती अशी आली आहे की लोकांनी म्हटलं पाहिजे मुलगा नको मुलगी हवी. कारण काय माहिती आहे? मुलांची बुद्धी भ्रष्ट होत चालली आहे, तिच्यावर अत्याचार होतो म्हणून ती नको हा कुठला न्याय? उलट तिच्यावर ज्यांच्यामुळे अत्याचार होतो ना ते नको. आतापर्यंत मुली ओझं वाटायच्या म्हणून जन्माला नव्हते घालत, पण बेटी बचाव बेटी पढावच्या या नाऱ्याखाली त्यांनी त्यांची समाजातील जागा निर्माण केली. त्या देखील स्वतःच्या पायावर उभ्या राहू लागल्या. पण बेटी बचाव बेटी पढाव यासारखंच बेटो को सिखाओ जिम्मेदार बनाव या नाऱ्याखाली मुलांना सुधरवावे लागेल, तरच समाजात अशांतता होईल आणि मुली सुरक्षित राहतील. मुलींसाठी जर सुरक्षित स्थान निर्माण करायचे असेल तर आधी मुलांना शिकवावे लागेल. तुम्हाला जन्माला घालणारी आई सुद्धा एक स्त्रीच आहे. तिला जो आधार, तिला जो सन्मान देता ना तोच प्रत्येक स्त्रीला द्या, तेव्हा स्त्री सुरक्षित राहील. मग मुलगा झाला काय आणि मुलगी झाली काय एकसारखं. हा, पण जर मुलगा झाला तर त्याला स्त्रीचा आदर करायला नक्की शिकवा. आणि तरी सुद्धा जर कोणाला कळत नसेल ना तर हा समाज आता शांत बसणार नाही. अशा घटना जर पुन्हा कोणाकडून घडल्या ना तर त्याने समजून जावं त्याच्या पापाचा भरलाय घडा, त्याला शिकवू चांगलाच धडा.
त्याच्या बापाचा भरलाय गडा, त्याला शिकवू चांगला धडा. त्याच्या बापाचा भरलाय गडा, त्याला शिकवू चांगला धडा.
त्याच्या बापाचा भरलाय गडा, त्याला शिकूच चांगला धडा. तुमच्या आईचा
ए ए भाई, कितनी बार बोला तेरे को, कहाँ समझ नहीं आता है, किधर है अपन? गणपति बाप्पा के मंडप है ना? हाँ? ए,
अरे अरे गाईज, हे सगळं सोडा, आज आपला फायनली नाईट आउटचा प्लॅन होणार.
हिरवा
जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंद वारे, ला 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 ला.
गाईज, चला मी निघते आता, मला खूप उशीर होत आहे.
एवढं लवकर कुठे चालली? थांब थोडा वेळ, आता तर माहोल बनायला लागलाय.
अरे राहू दे रे, लवकर घरी नाही गेली तर उगाच घरातल्यांची बोलणी ऐकावी लागतात.
हो, आम्ही पण आता थोड्या वेळात निघणारच आहोत.
ए हट यार, ही तुमची दरवेळीची नाटकं असतात ग. आज नाईट आउट ठरलं होतं ना?
ए, ते नाईट आउट वगैरे काही जमणार नाही मला, मी आधीच म्हटलं होतं. ते सगळं सोड. ए राहुल, मला घरी सोड ना.
आलो.
राहुल कशाला, अशोक सोडेल ना तिला. अरे ए बोलला ना, अशोक सोडेल तिला, समजत जा जरा.
त्याला समजो ना समजो, मला सगळं समजत आहे. अरे यासाठीच बोलवलं होतं का रे मला फिरायला? आणि यांना देखील त्यासाठीच बोलवलं असेल ना? कोण कोणाला सोडायला जाईल हे आधीच ठरवून आले असतील ना तुम्ही? आणि नाईट आउटचा देखील नक्कीच काही प्लॅन असेल. अरे मुलींनी आपल्यासोबत सेफ फील केलं पाहिजे. सेफ फील करत देखील होतो म्हणून आले. पण मैत्रीच्या नावाखाली जेव्हा तुमच्यासारखी मुलं असे चाळे करायला लागतात ना, तेव्हा त्या मैत्रीची देखील भीती वाटू लागते रे. अरे जर एखादी मुलगी आवडत असेल तर तिला जाऊन सांगून टाक ना. तिला देखील तुम्ही आवडत असेल तर तीही हा म्हणेल. तिला पटवण्यासाठी असं रात्र रात्र फिरायला बोलवणं, नाईट आउट साठी थांबायला लावणं, अरे कसं ओळखायचं रे आम्ही तुमच्या मनात काय सुरू असेल ते? आणि मगाशी तू म्हटलंस ना की आमची दरवेळेसची नाटकं असतात, नशीब आम्ही ती नाटकं करतो. आमच्या आईबाबाचा धाक आहे म्हणून आम्ही तशी नाटकं करतो. जर तशी नाटकं नाही केली असती ना, त्यांचा धाक नसता ना, तर आम्ही आज इकडेच थांबले असते. आणि या रात्रभर काय काय बघावं लागलं असतं ना काय माहिती. अरे मुलगी आहे रे, प्रेम असेल तर सांगत जा. ते असले चाळे करणाऱ्यांना ना, तुमच्या पापाचा भरलाय घडा, तुम्हाला शिकवीन चांगलाच धडा.
तुमच्या बापाचा भरलाय घडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझ्या बापाचा भरलाय घडा, तुला शिकवीन चांगलाच धडा.
तुमच्या बापाचा भरलाय गडा, तुला शिकवीन चांगला धडा. तुमच्या आईचा.
ए ए भाई, तेरे को कितनी बार बोला, बहुत हो गया तेरा. किधर है अपन? गणपति बाप्पा के मंडप में है ना, समझता नहीं क्या तेरे को?
तुला सांगितलं
ए, गप्प! कधीपासून सांगायचा प्रयत्न करतो पण कोणी ऐकायलाच तयार नाही. आता फक्त मी बोलणार, तुम्ही सर्वांनी ऐकायचं. ही महत्वाची गोष्ट होती. सुरुवातीपासून सांगायचा प्रयत्न करत होतो पण कोणी बोलूनच देत नाही. मला पण कळतं गणेश उत्सवचा मंच आहे, वाईट शब्द नाही बोलू शकत. अरे पण ऐका तरी मला काय बोलायचं आहे. आता फक्त मी बोलणार, कोणीच मला अडवणार नाही. तुमच्या बापाचा भरलाय गडा, तुम्हाला शिकवीत चांगलाच धडा. तुमच्या आईचं निरोप घेऊन आलो होतो पण निरोप दिला खूप उशीर झाला. आता निरोप दिला म्हटलं तर तुमच्या आई तिथवर आले. बघा तिला काय म्हणायचं आहे आणि बघा पटते का.
प्रत्येक स्त्रीसाठी तिचा मुलगा तिचा जीव असतो, तिचा अभिमान असतो. पण आज तुला बाळ म्हणून घेण्याची सुद्धा लाज वाटते रे. तुला जन्म देणारी तुझी आई, तुला लहानाचं मोठं करणारी तुझी आई, तुला तुझ्या पायांवर उभं करणारी तुझी आई, तुझ्या या वर्तणुकीला तुझी आई जबाबदार असेल एवढं साधं गणित तू कसं विसरलास रे? ते सर्व तर सोडाच, पण तुला जन्म देणारी आई सुद्धा एक स्त्रीच आहे हे तू कसं विसरलास? बाकीचं तर काय घेऊन बसलं. एखादी आई थोडी आपल्या मुलाला शिकवते मुलीशी वाईट वागायला, तिचा सन्मान न करायला, तिच्यासोबत बोलण्याची देखील हिंमत होत नाही. मग शिकवू कसं रे? मी सुद्धा एक स्त्रीच आहे. मुलाच्या प्रत्येक वागणुकीला, त्याच्या वागण्याला त्याच्या आईबाबांनी दिलेल्या संस्कारच जबाबदार असतात. आम्हीच तुला कुठेतरी संस्कार द्यायला कमी पडलो. कसं वाटत असेल ना त्या आईला जिची मुलं ही अशी वागतात. कोणासोबत असं वागण्याआधी एकदा विचार करा की तुम्हाला जन्म देणारी आई सुद्धा एक स्त्रीच आहे. मग कोण्या स्त्रीसोबत तुम्ही असं कसं वागू शकता? आज प्रत्येक दोन दिवसाला एक नवी बातमी ऐकू येते. आधी निर्भया, आता कलकत्ता यासारख्या प्रकरणामुळे बाकीची प्रकरणं समजली. आपल्याला प्रकरण ऐकू येत नाही त्याचा अर्थ असा असतो का रे की ती होत नाहीत? नाही, होत असतात. वर्षानुवर्ष हे चालत आलं आहे. फक्त निर्भया आणि कलकत्ता प्रकरणामुळे बाकीची प्रकरणं बाहेर आली, नाहीतर अशी कितीतरी प्रकरणं होतात आणि ती दाबली जातात. पण आता वेळीच निर्णय घेऊन गुन्हेगारांना धडे नाही शिकवले तर मला नाही वाटत एकही मुलगी, एकही स्त्री सुरक्षित राहील या देशात. आणि जर स्त्री सुरक्षित नसेल तर आपण नक्कीच एका वेगळ्या अंताकडे चाललोय हे समजून जा. असं करताना एकदा तरी एकदा तरी आपल्या आईचा विचार करा, कारण तुमच्या असे केल्याने तुमची आई हरणार आहे. माझ्या मुलाच्या या प्रकरणामुळे आज मी हरले आहे, म्हणून मी माझं जीवन संपवते आहे. ह्यात माझी चूक आहे की नाही आहे मला नाही माहिती, पण माझे संस्कार माझे संस्कार नक्कीच हरले आहेत. माझ्या मुलाने केलेल्या या प्रकरणामुळे ह्यात माझीच चूक आहे. माझ्या पापाचा भरलाय घडा, मी शिकवते स्वतःला धडा.
आई!
मोरी चिड़ैया नन्ही सी चिड़िया अंगना में फिर आ जा रे। मोरी चिड़ैया नन्ही सी चिड़िया अंगना में फिर आजा रे, अंधियारा है घना
आज आम्ही आपल्या समोर एक विषय मांडला.
और
तो तुम्ही ऐकलात.
तो तुम्ही बघितलात.
बघून वाईटही वाटलं असेल.
कदाचित तुम्हाला समजलंही असेल.
पण इथून बाहेर पडल्यावर तुम्ही ते विसराल.
हे असं होऊ नये.
म्हणूनच बारी बालगोपाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ केळवे आपल्या समोर शॉर्ट अभिनय सादर करतो. तुझ्या पापाचा भरलाय घडा, तुला शिकवीन चांगलाच धडा.